नमस्कार, मी Ranjana, Annapurna Kitchen Ranjana मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी बेसन लाडू. मी आज बेसन लाडू बनवणार आहे. चला बघूया सामग्री. बेसन लाडू कशासाठी? हे स्वीट खूप छान आणि मस्त आहे. दीपावली आलेली आहे, चला चला मिठाई खाऊया. चला कसे बनवणार आहे, माझ्या सगळ्या स्टेप हे तुम्ही नक्की बघा आणि त्याला फॉलो करा. जरूर जरूर बघा, माझी वेगळीच पद्धत आहे बनवण्याची, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप टेस्टी आणि खमंग आपण बेसन लाडू बनवायला चाललो आहो. चला बघूया कसे बनवायचे ते. आपण बेसन लाडूची सामग्री बघूया सोप्या पद्धतीने आणि कमी सामग्रीमध्ये खूप टेस्टी आणि खमंग. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघा. पुढे पुढे वेगळ्या वेगळ्या टिप्स सांगणार आहे मी तुम्हाला, तर नक्कीच पूर्णपणे व्हिडिओ बघा. नक्की माझा लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. चला बघूया आता सामग्री. हे बेसन घेतलेलं आहे, विलायची पावडर, जायफळ घेतलेला आहे, साखर, थोडा रवा घेतला. थोडा रवा यासाठी घेतला तर आपल्याला टाकण्याची इच्छा असली तर रवा टाकू घालू शकतो, नाहीतर नाही घातला तरी चालेल. काजू बदाम थोडे घेतलेले आहे. बस थोड्या सामग्रीने मी बेसन लाडू बनवणार आहे. चला आता आपण कढाई ठेवलेली आहे गॅसवरती. गॅस ऑन करते आहे. गॅस ऑन केलेला आहे. बेसनला तूप खूप घालायचं असते म्हणताना तूप जास्ती जास्त घातलेलं आहे. दोन मोठे चम्मच, चम्मचने दोन चम्मच मी यामध्ये तूप घातलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे आपलं. आता त्यामध्ये मी बेसन घालते आहे. बघा बेसन घातलेलं आहे. याला मस्त असं परतून परतून घ्यायचं आणि पूर्णपणे बेसन तुपामध्ये होऊ द्यायचं. तर चम्मच त्यामध्येच फिरवत राहायचा. बेसन मस्त खमंग भाजल्या जाईल. तर चम्मच त्यामध्येच असा फिरवत राहायचं. जेवढं आपण बेसन भाजून घेतलेलं आहे, घे जेवढं भाजून घेऊया आपण बेसन, तेवढे आपले लाडू खमंग आणि स्वादिष्ट लागणार. जर बेसन कच्चं राहिलं तर कचवट लाडू लागणार, बेसन बेसन सारखंच लागणार, तर त्याला टेस्ट येत नाही. म्हणताना आपल्याला हे बेसन खूप मस्त आणि खमंग भाजून घ्यायचं आहे. नक्कीच माझी हे टिप बघा, मी कशी भाजते आहे ते बघा. तर असा चम्मच यामध्ये फिरवत राहायचं.
हे बघा, असं असंच हलवत राहायचं आणि चम्मच त्यामध्ये सारखा फिरवत राहायचं. त्यावेळेस बेसन हे खमंग आणि मस्त पूर्णपणे भाजल्या जाईल. किती सुरेख कलर, रंग मस्त आलेला आहे. तूप वरती वरती आलेलं आहे, म्हणजेच बेसन आपलं भाजून झालेलं आहे. मी यामध्ये तुपाने हे भाजून घेतलेलं आहे. थोडं तूप जास्तच घालावं लागते. तर हे बेसन लाडू आहे, तर एक नंबर बेसन लाडू बनते. तूप थोडं जास्त घालून पंधरा मिनिटं त्याला भाजायला लागते. पंधरा मिनिटं भाजत राहायचं म्हणजे खमंग आणि टेस्टी लाडू बनते. पंधरा मिनिटं झालेले आहे, बेसन आपलं झालेलं आहे. बघा किती छान कलर आलेला आहे, तूप वरती आलेलं आहे. बघा हे कसं चमक आलेलं, तूप पूर्णपणे वरती आलेलं आहे. तर घळीचं बेसन दळून घ्यायचं आणि घरचंच बेसनाने लाडू बनवायचे. खूप टेस्टी आणि चविष्ट लाडू बनते. कच्च्या बेसनापेक्षा घरच्या बेसनाचे खूप छान लाडू बनते. हे बघा, बेसन काढून घेऊया. डाळ घरचीच घ्यायची, डाळीला थोडं भाजून घ्यायचं आणि दळून आणायचं, त्याचे लाडू बनवायचे. तर खूप स्वादिष्ट लाडू बनते. विकतच्या बेसनापेक्षा ना चिकट लाडू होत ना दाताला चिपकत, सुटसुटीत लाडू बनते. कसं तूप वरती आलेलं आहे, हे म्हणजेच बेसन झालेलं आहे तूप. तर हे बेसनाचे लाडू खूप खमंग आणि टेस्टी लागतात. चला तर आपण साखर बारीक करून घेऊया. आपण साखर पीठ साखरीचं पीठ करून घेऊया. पिट्टी काढून घेतलेली आहे. हे बघा किती मस्त आहे. एक किलोला चारशे ग्राम साखर घ्यायची, तर बराबर परफेक्ट लाडू मस्त टेस्टी आणि खूप छान लाडू बनणार. तुम्हाला जर गोड लागत असेल तर जास्त पण घालू शकता. आणि एक किलोला चारशे ग्राम बरोबर होते. हे बघा, मी थोडे थोडे काजू बदाम पण भाजून घेते. तशी गरज नाही आहे काजू बदाम घालण्याची, पण थोडं भाजून घेते आणि मिक्सर पॉट मधून काढून घेते. तर बेसन लाडूला काजू बदाम नाही जरी घातले तरी चालेल, पण मी घालते आहे. घातले तर अधिकच टेस्ट येते त्याला. झाले आहे भाजून. आपण आता याला मिक्सर पॉट मधून काढून घेऊया. असं काढून घेतलेलं आहे मोठं मोठं थोडं, हे पण यामध्ये घालते आहे. जास्त बारीक नाही करायचं तर जास्त मोठं पण नाही.
खुशखुशीत लाडू लागायसाठी विलायची पावडर घालते आहे. तीच विलायची फोडून त्याचं पावडर बनवते. आता आपण जे साखरचं पीठ करून घेतलेलं आहे ते घालते आहे. बघा, याला पूर्णपणे मिक्स करून घेऊया बेसन आणि पिठी साखर. बघा किती मस्त आणि छान स्मूथ झालेला आहे. बेसन भाजून छान आलेलं आहे, कलर पण मस्त आलेला आहे, सुरेख. हे बघा छान झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. सगळं पीठ एकत्र करून घेतलेलं आहे, साखर आणि बेसन पीठ. आपण याचे लाडू बनवून घेऊया. बघा कसे मस्त टेस्टी आणि छान लागते. चला आपण आता मेजरिंग कप मध्ये बेसन घालूया. मेजरिंग कपने जर लाडू बनवले तर एकसारखे लाडू येते. आणि हे बघा असे मेजरिंग कपने घ्यायचे. बघा मस्त लाडू आलेले आहे, एकसारखे लाडू येते. मेजरिंग कपने जर घेतले तर एकसारखे लाडू येते. लाडूला बघा किती चमक आलेली आहे. या मेजरिंग कपने मी हे घेतलेलं आहे तर एकसारखे लाडू येते. बघा आपले लाडू एकसारखे आलेले आहे, कारण मी मेजरिंग कप यूज केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ठेवलेली आहे मी, त्यातून तुम्ही बुक करू शकता. बघा मस्त लाडू झाले, खूप छान आणि टेस्टी, खूपच मस्त झाले. नक्कीच रेसिपी पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ पूर्णपणे बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.